नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. करमाळा तालुक्यातील प्रगतशील शेतकरी वैभव भीमराव काळे यांनी आपल्या कंदर गावातील तीस गुंठे क्षेत्रात तोंडलीची यशस्वी लागवड करून दररोज पाच ते सहा हजार रुपये उत्पन्न मिळवण्याचा आदर्श घालून दिला आहे. शेतीच्या पारंपरिक पद्धतीपेक्षा वेगळ्या पद्धतीने शेती करून अधिक नफा मिळवता येतो हे त्यांनी आपल्या प्रयोगातून सिद्ध केले आहे. तीन महिन्यात फळधारणा सुरू झालेली ही वेलवर्गीय भाजी चार ते पाच वर्षे उत्पादन देण्यास सक्षम आहे. तोंडली लागवडीचे फायदे: उत्पन्न जास्त, खर्च कमी. पारंपरिक पिकाच्या तुलनेत कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळते. औषधी गुणधर्म: मधुमेह, ब्राकायटिस व त्वचारोगावर नियंत्रण ठेवणारे घटक तोंडलीमध्ये आढळतात. बाजारपेठेची मागणी: स्थानिक बाजारपेठेपेक्षा मुंबईसारख्या महानगरातून अधिक मागणी आणि चांगला बाजारभाव मिळतो. दीर्घकालीन उत्पन्न: तोंडली हे बहुवर्गीय पीक असल्यामुळे चार ते पाच वर्षे फळे देते. वाहतूक सुलभ: फळे टिकाऊ असल्याने वाहतुकीस सोयीस्कर ठरतात. लागवडीसाठी आवश्यक बाबी: हवामान उष्ण व दमट हवामान तोंडलीसाठी उपयुक्त. लागवडीची पद्धत: बांधावर किंवा मंडप पद्धतीने लागवड करता येते. खत व्यवस्थापन: सेंद्रिय खते वापरल्यास उत्पादन अधिक चांगले येते. रोग व कीड नियंत्रण: वेळच्या वेळी उपाययोजना केल्यास उत्पादनात घट येत नाही. काढणी: लागवडीनंतर दोन ते तीन महिन्यात फळे तयार होतात. इतर शेतकऱ्यांसाठी संदेश: वैभव काळे यांचे यश पाहता पारंपरिक पिकाबरोबरच शाश्वत बाजारपेठ मागणी असलेली व बहुवर्गीय फळे देणारी तोंडलीसारखी पिके घेणे ही काळाची गरज आहे. योग्य नियोजन, मेहनत आणि आधुनिक शेतीविषयक माहितीच्या आधारे तोंडलीसारखे पीक उत्तम आर्थिक स्थैर्य देऊ शकते.
वैभव भीमराव काळे, गाव कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आम्ही तोंडलीची बाग लावली सहा महिन्यापूर्वी. दर चांगले बऱ्यापैकी आहेत आता सध्या. अं, एक तीस गुंठ आहे.
किती लावली? हं.
साधारण एक पाच सहा पाच सहा हजार रुपये रोज निघते खर्च जाऊन.
हं. लागवडीचा खर्च किती आहे?
लागवडीचा फाउंडेशनचा ह्याचा एक एक लाख चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे.
हं.
अं, तारा फाउंडेशन, रोपं, नर्सरी हे असे.
हं.
बाकी आता औषध वगैरे फवारणी करावं लागते. साधारण महिन्याला एक सात आठ हजार रुपये जातात. बाकी निव्वळ नफा राहतो.
लागवड केल्यापासून अ, फळ तोडणी कधी, किती दिवसात?
तिसऱ्या महिन्यात चालू होते.
तिसऱ्या महिन्यात.
हां, लागवडीपासून तिसऱ्या महिन्यात चालू होते फळ तोडणं.
हां. आणि दर काय आहे?
साधारण सरासरी चाळीस ते पन्नास रुपये राहतो वार्षिक सरासरी.
बरं. स्थानिक मार्केट आहे का?
इथून मुंबईला घेऊन जाते मार्केटवाले.
बरं. हं. इतर पिकापेक्षा आणि ह्या पिकामध्ये काय?
इतर पिकाला मोड घालायचा खर्च जास्त, ह्याला मोडायचा खर्च कमी आहे. म्हणजे एकदा लावलं की पाच सात वर्ष बिनगत राहते, छान राहते.
हं. इतर पिकापेक्षा हे चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे.
चांगलं पीक आहे, चांगलं माळव्यापैकी चांगलं पीक आहे, उत्पन्न देणार आहे.
हं.
मग आ तुम हे तुमचं पीक बघून इतर लोकांनी पण असं लाव.
लावलं पाहिजे, इतर लोकांनी पण बघून लागवड केली पाहिजे, शाश्वत पिकाकडे वळालं पाहिजे. हम हमी भावाचं हमखास पीक आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.